आजचा हवामान अंदाज. विदर्भातील 7 जिल्ह्यांना गारपिटीचा ऑरेंज अलर्ट. खानदेश आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज. हवामान विभागाने पुढील 5 दिवस आणखी काही भागात पावसाचा इशारा दिला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात पावसाने चांगले झोडपले. वादळी पावसाने काही ठिकाणी पिकाचे नुकसानही झाले, तर गारपिटीचा तडाखाही बसला. हवामान विभागाने पुढील 5 दिवस आणखी काही भागात पावसाचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने विदर्भातील 7 जिल्ह्यांना गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना काही भागात विजा, मेघगर्जनेसह गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तसेच यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाजही देण्यात आला आहे. यासोबतच उर्वरित विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याशिवाय पुणे, नाशिक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज देण्यात आला आहे. आज म्हणजे शुक्रवारी विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तसेच यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाजही देण्यात आला. तर उर्वरित विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, जळगाव आणि मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच पुणे, सांगली, सातारा, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडण्याचा अंदाजही देण्यात आला. शनिवारी संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर रविवारी पूर्ण पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज देण्यात आला. सोमवारीही विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी पाऊस पडू शकतो असा अंदाजही देण्यात आला. अशाच नवनवीन माहितीसाठी आत्ताच Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.